हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 15 एप्रिल आहे आणि आज आपण एकविरेला आले. सगळ्यांना काय शाहरुख भाई?
हा, बरोबर आहे भाई, एकमेकाचा हात पकडा आणि गर्दी रास असेल तिथं.
नाही बाबा, बॅक कर एकदम फॉरेनर वाटत होता. अनुला मांडव घ्यायची हो तुला.
ट्रॅफिक नाही, आम्ही गाडीशी उतरलो तर चालत चालव.
यात्रीव प्रगटली ती शिवाला दिलेल्या शब्दावर, शिवाला दिलेल्या शब्द.
काय आता आम्ही पायथ्याशी आल्यावर दर्शन घ्यायला.
कारले डोंगरावर एकविरा देवीचा माय माऊलीचा ठिकाण कारले डोंगरावर. बैसली आई माझी कोमऱ्याव, लारुके आपले घोऱ्याव. बैसली आई माझी कोमऱ्याव, लारुके आपले.
तर काय जाता आम्ही फार्म हाऊसला आलेलो.
आम्ही कुठे आहे?
तुम्ही कुठं आहो?
आम्ही लोणावळ्याला.
सामान करता.
लोणावळ्याला.
आणू बघा काय करते यार, जाऊन दे.
याला अटकवले. नको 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 नको.
पाच मे.
आई आता आम्ही इथं आलो टाइमपास. ही बॅट बॉल खेळतात मस्त. सनसेट. बॉल बॉल दाखवा रे आपला. हे बॉल बघा.
तर काय जाता आपण इथं बसलो. आता याचा बर्थडे, याचा केक पण कापायचे भाईचा. अरे तिकडे बघ, डोळं लाल झालं पाहून पाहून तन्मय. तर काय जाता आम्ही त्याच्या हाऊसमध्ये आलो. पहिले पण आलेलो आहो इथं. हे आरतचा पहिल्यांदा आला. आरत मागच्या वेळेस नव्हता ना तो, पहिल्यांदा आलेलो तो. पोरं आहे ना आपली सगळी. तर आता आपण जाऊ. बंद आहे.
दादा. हो, बंद नको. Bye bye. अभी क्या हमें साप. भाई, ये क्या है? जाऊ दे, जाऊ दे, मला जाऊ दे. काय, आता आम्ही मिररच्या ह्याच्यात चाललो पब्लिक. बेबी, बेबी, माझी डार्लिंग, माझी डार्लिंग. अरे सो कोण रे? कितने को बादशाह ने. भित्रा आलात ना, भित्रा.
मी भित्रा आहे बस.
हा, भूतांशी भीत. ते ओरिजिनल भूत आहे. हे? कसलं? म्युझियम बघायला आलो. होय, इकडं. त्याला असं छल केलता याचा पण पका.
सचिन तेंडुलकर, कपिल पाजे, हो भुतिया, स्वामी विवेकानंद पाटील, किंग ऑफ भारत मोदी, बादशाह बादशाह हो यो. यो ना माहिती मला, अमित शहा. मैं नायक नहीं खलनायक भी हूँ, जादूगर मैं जादूगर भाई. तर बी आज आम्हाला भेटलेला भाई. कसा आहेस तू? बरा आहेस ना? जेवला? असं बघू नको, ही डोलं कायला फिरव, ही भीती वाटते म्हणा. जाऊ दे, जाऊ दे. मला एक प्रश्न विचार डायरेक्ट करोडाचा ना, तर विचारू नको. अमिताभ बच्चन माझ्या पण आम्ही ते म्हणा 1 करोडाचा प्रश्न विचार ना तर विचारू नको. कोण बनेगा करोडपती? भाई क्या कोई बोल सकता है क्या ये? ब्रुसली येतो मग तुला ना. बाहुबली, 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 बाहुबली. हे म्हणा तो बाहुबली. ए खरंच आहे की तू? करा बोल, करा बोल ना. तू मुद्दा म्हणून उभा राहिले ना आम्ही आलो म्हणून.
ओरिजिनल वाटतो ओठ.
ही ओरिजिनल आहे.
ओठ बघ कसं वाटतो.
आपण आलो म्हणून तो आले, त्याला माहित आहे.
बघ ना. ए वर.
मग त्याच सांगतो. APJ Abdul Kalam, Einstein. तुझे मुलं आमचे शालेन लय मॅक्सला आम्हाला डोकं आउट करता ना. आता भले माझे 12वी झाले, आता जा. तुम्हाला आज भेटला, वापस कधी भेटू नको.
याने गणित काढले.
याने पण गणित काढलं. तुम्ही दोघ लक निरंजन. पाटला फुटलेला आहे इथं सगळ्यांना आईस्क्रीम घेतले. प्रिन्स मी ओजी चॉकलेट. पब्लिक चालले आता.
आता चार.
गाईज, आता केक कापायच्या. आराधचा बर्थडे. पवासाठी भाई तुला डायरेक्ट अशी खुर्ची जागत दाखल तू मागत. हे गाणं लाव. वाढदिवस. केस तरी नीट कर, केस तरी नीट कर. काप. ओके. ए प्रिंट वाल्यांचा लावून दे.
आता खूप आम्हीच आहे जेवायला पण नाही, दुपारचा पण जेवायला नाही बनवलं.
जेवायला बनवतं. चिकन चालतं.
दाखव पोरा, दाखव पोरा कशी पावतात.
प्रिन्स भाई, यो बघा, यो बघा, छोटा डॉन बोलताय. यो आमचा चिकन पण खात
भाई ऐकल.
आता चिकन फ्राय झालेलं आहे, आता चिकन ग्रेव्ही बनवायचे. मी त्यांना आम्ही आपलं बनवतोय, मी त्यांना हेल्प करतो. आता कांदा मेलेला आहे.
आम्हाला तर काही येत ना जरा कधी मम्मी बनवताना बघल्या.
फर्स्ट टाइम आम्ही फ्राय करता बनवतो. आता आलं लसूण पेस्ट. अरे आला तर आलाची.
अरे काम कर ना, कुकिंग व्हिडिओ बनव ना युट्यूब.
आणि आता घाटला घाटला झाले. यो आम्ही घाटला घाटला घाटा घाटल आणि आपलं चिकन फ्राय होतं.
बनता बनता. कसं झालं चिकन? हा.
भाई बनवली कुणी?
भांडाले अडका पण.
अरे तवरा ना, व्हाईट अँगल नाही घेतला. एक नंबर ना प्रिन्स? कसं आले?
एक नंबर झाले. रावत चिकन झाले. तर काही आमचा ब्लॉग करा झाले खूप.
अनुला पोट भरले.
ए खाली थोडा, असं खाली थोडा थोडा इकडे असं थोडा.
गाई, रात्रीचं 2 वाजल्या, जेवून डायरेक्ट पावाला, त्याला थंडी भरले.
मग माहित होता मग तुझे.